कितीचा?
पेट्रोल उतरलंय म्हणजे आता.
उतरलंय की.
पाच हजाराचं टाका.
बसत नाही. येड आहे का काय?
पाचचं बसत नाही, कितीच बसते मग?
हजाराचं बसत नाही.
एक काम करू चतुरा, पाचचं बी नको ना हजारचं बी नको, दहा रुपयाचं टाकू.
हा. हा.
हा, दहाचं बसतंय का?
हा, दहाच
बसतंय की.
पण आम्हाला लय लांब जायचं, पन्नास किलोमीटर लांब जायचं आहे. दहा रुपयाच्या पेट्रोल मध्ये जाईल का गाडी?
जाईल.
जाईल की ना. हो, मध्ये बंद पडल्यावर आमचं पुन्हा अवघड करून सोडचाल.
पाचशेचं टाका.
पाचशेचा आमच्याकडे तेवढं पैसे नाहीत. हा, पैसे नाहीत आमच्याकडे तेवढं.
द्यावं लागतंय.
पाच हजाराचं सोडा, जाऊ द्या, सोडा पाचचं. एटीएम मारतो डायरेक्ट पाचचं. किती सोडा लाव?
पाच हजार.
हा, तो लय अवघड आहे. बंद करा, बंद करा, मशीन बंद करा. नाही नाही, मशीन बंद करा. पाच हजार नाही तर पाहुणं तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता सोडत असताव.
ए, नको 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 नको, ए. नको बाबा, पाच हजार नाही तर चेष्टा केली पाहुणं, माघार घेतली आपण आता.
आता सोडत असताव.
नको नको नको, तुमच्या पाया पडतो राव, माघार घेतली, नको आपल्याला, राहू द्या.
नाही नाही, आज आधी म्हणलो होतो का नाही सुटत नसतंय.
दहाच सोडा, दहाच सोडा हो. नको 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 नको, तसलं करू नका बघा.
नाही नाही, आता नसतंय, आता नसतंय.
काय करा, दहाचं पण नको आपल्याला आणि पाच हजाराचं पण नको, फक्त पन्नास रुपयाचं करा, जाऊ द्या.
हम्म.
अवघडा बाबा, पाचशे सोडायला लावलं, अंगलुटच येत होता समजा विषय बरं का. लय अवघड झालं, सोडा आता. झालं झालं, माघार घेतो, निघतो आपल्या आपल्या वाटणी बरं का. चतुर्या असून ती बाजू अंगलूट आलती बरं का आपल्या आजची, ते अवघड असते.